H N Marathi news राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी एच एन मराठी न्यूजला सबस्क्राईब करा.
आरोग्यम् धनसंपदा आरोग्य केंद्र नवीन पनवेल येथे आरोग्य सल्लागार जगन धोत्रे यांचा पासष्टवा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी आरोग्य सल्लागार गजानन कदम, सनीप कलोते, सुरेश भोईर, शांताराम आहेर, योगेश म्हात्रे, नयन भोईर, आरती भोईर, रंजना भोईर, अनुजा किजबिले, चांगुना कोली यांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. H N Marathi news, Suresh Bhoir.
H N Marathi news राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी एच एन मराठी न्यूजला सबस्क्राईब करा.